नमस्कार मंडळी, आज आपण एक हेल्दी आणि पौष्टिक असा नाश्ता बघणार आहोत. तर इथे एक वाटी ओट्स घेतले बारीक करून आणि एक वाटी डाळीचं पीठ घ्यायचं आहे आणि हे दोन्ही चांगलं मिक्स करायचं आहे. हे असं मिक्स करायचं आहे. आता यामध्ये 1 टेबलस्पून हिरवी मिरची, आलं ह्याची पेस्ट घालायची आहे. यामध्ये मी 8-10 मिरच्या घेतल्या आहेत, 2 इंच आलं घेतलं आहे आणि ते मिक्सरमधून बारीक केलेलं आहे आणि त्यातली 1 टेबलस्पून मी यामध्ये घातलेली आहे. 1 चमचा मिरची पूड घालायची आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे. जिरे घालायचे आहेत 1 चमचा आणि ते अर्धी वाटी दही घातलेला आहे, तो व्हिडिओ माझा स्किप झाला आहे आणि थोडी कोथिंबीर घातलेली आहे. आता यात जी दह्याची वाटी होती ती धुवून यात पाणी घातलेलं आहे. आणखीन दुसरं पाणी घेऊन असं सरबरीत हे पीठ भिजवायचं आहे. पीठ एकसारखं करून घेतलेलं आहे. आता एक 10 मिनटं हे झाकून ठेवायचं आहे. 10 मिनटं झालेले आहेत. पीठ चांगलं भिजलेलं आहे. ओट्समुळे याच्यात पाणी ओढून घेते, त्यामुळे हे बॅटर जरा घट्ट झालेलं आहे, त्यामुळे यात थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे. इकडे तोपर्यंत मी तवा तापायला ठेवलेला आहे. हे बघा, एकसारखं हे पीठ करून घ्यायचं आहे आणि आता आपण याचा नाश्ता बनवायला घेऊया. इकडे तवा तोपर्यंत चांगला तापलेला आहे. त्याच्यावर 1 चमचा तेल घालायचं आहे आणि टिश्यू पेपरने सगळीकडे तेल पुसून घ्यायचं आहे. तव्याला चांगलं तेल पुसलेलं आहे आणि एक मोठा चमचा बॅटर घ्यायचा आहे आणि त्याच्यावर अगदी अबदार असं फिरवायचं आहे, खूप दाबायचं नाही, अबदार फिरवायचं आहे. हे बघा, असं अबदार फिरवून घ्यायचं आणि याच्यावर सगळीकडून तेल सोडून घ्यायचं आहे. आणि अर्धा मिनिटभर झाकण ठेवायचं आहे. आता अर्ध्या मिनिटानं झाकण काढलेलं आहे आणि हा चिला सगळीकडे सोडून घ्यायचा आहे. ह्याला आपण बेसनचा आणि ओटचा चिला म्हणूया. नाश्त्यासाठी पौष्टिक पदार्थ. असा सगळीकडून सोडून घेऊन दोन्हीकडून चांगला भाजून घ्यायचा आहे.
हे असा दोन्हीकडून चांगला खरपूस भाजून घ्यायचा आणि अशा तऱ्हेने आपण सर्व चिले करून घ्यायचे आहेत. तर हा नाश्ता घरात सर्वांसाठी नाश्त्याला पोटभरीचा आहे. त्याशिवाय मुलांना डब्यात देण्यासाठी सुद्धा हा पोटभरीचा नाश्ता आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर तुम्हाला ओट्स आणि बेसनचा चिला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया Geeta's Recipeच्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.